शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात माती वाहून गेल्याने जमिनीचा कस कमी होतोय आणि उन्हाळ्यात पाण्याची समस्या वाढते. हा अनुभव तुम्हालाही येत असेल. आपल्या कोकण आणि सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये ही मोठी आव्हानं आहेत, पण यावर एक नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहे. आज मी तुम्हाला मियवाकी वन पद्धतीचा एक असा महत्त्वाचा फायदा सांगणार आहे, जो थेट आपल्या जमिनीशी आणि पाण्याशी जोडलेला आहे. मियावाकी पद्धतीने लावलेली झाडं इतक्या जवळजवळ आणि दाट असतात की त्यांची मुळं एक नैसर्गिक जाळं तयार करतात. हे जाळं अतिवृष्टीमध्ये मातीला घट्ट पकडून ठेवतं आणि जमिनीची धूप होऊ देत नाही. त्यामुळे तुमच्या जमिनीची सुपीकता टिकून राहते. यासोबतच या जंगलातील दाट सावली आणि जमिनीवरचं पाल्यापाचोळ्यांचं आच्छादन यामुळे जमिनीतील ओलावा टिकून राहतो. पावसाचं पाणी वाहून जाण्याऐवजी हळूहळू जमिनीत मुरतं आणि भूगर्भातील पाण्याची पातळी वाढायला मदत होते. म्हणजेच तुम्ही पाणी साठवण आणि मातीचं संरक्षण एकाच वेळी करू शकता. मियवाकी वन पद्धत फक्त झाड लावत नाही, तर तुमच्या जमिनीला पुन्हा जीवन देतं. याबद्दल अधिक माहितीसाठी आमचा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिली आहे.